तेजर आज कुटे असेल तक रुपा ते जर आज कुठे असेल तर कृपा करून ते उपलब्ध करून द्या माझ्या त्या स्मरणात आहे त्यामुळे ज्यांच्या अनेक गोष्टी आहेत त्यांना त्यांच्या वाटचालीकरता पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा काही लोकांनी पक्ष आमचाही बळकून ठेवलेला होता आज तो त्या ठिकाणी कुठेतरी मोकळा होताय त्यामुळे असे काही सावकारी वृत्तीचे प्रवृत्तीचे आणि हेखोर लोक हे या संदर्भात मला कुठली टिप्पणी करायची नाही काय नेमकी भूमिका आहे बारा तारखेला आपण प्रवेश घेता राष्ट्रवादी काँग्रेस काय असं घडलं नेमकं काँग्रेस म्हणून काँग्रेस चोळाशी वाटलं कायच नाही घडण्याचा प्रश्नच नाही जेवढेही काँग्रेसमध्ये नेते आहेत त्याच्याबद्दल नितांत आदर आहे चाळीस वर्ष मला पक्षाने भरपूर काही दिलं मी म्हणेल ती पूर्व दिशा खांबा मतदारसंघामध्ये होती त्यानंतर एखाद्या वेळेस काय देखील आला तर मोठ्या नेत्याने म्हटलं याला तिकीट द्यायचं मी म्हटलं नाही तरी मी म्हटलं ते मान्य झालं आजपर्यंत मी मा अल्पसंख्यक समाजाचा असताना देखील पक्षात मला भरभर दिलं त्यांचे उपकार तर मी आयुष्यभर फे फिर, फेडू शकत नाही परंतु आज कार्यकर्त्याला मोठ्या करायचा आहे दादांचा जो पक्ष आहे शाहू फुले आंबेडकर महात्मा गांधी मौलाना अब्दुल कलाम आझाद तोच विचारसरणीचा आहे कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी चाळीस वर्ष माझ्यासोबत मनापासून तन मन धनानं माझ्यासोबत राहिले त्यांचं आज मला बघायचं मग दादाला भविष्यामध्ये मुख्यमंत्री करायचंय म्हणून विदर्भामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आतापर्यंत आपला भूमिका अशी काँग्रेस सोडणार नाही नेमकं काय घडलं असेल काँग्रेस सोडले मी काँग्रेसमध्येच आहे ना तीच विचारसरती आहे फक्त भारतीय निघून रा तिथं राष्ट्रवादी आहे काँग्रेसच आहे ना जी काँग्रेसची विचारसरणी आहे ती दादांच्या पक्षाची तीच विचारसरणी आहे कुठे सोडली काँग्रेस कोण म्हणतो दादांचा पक्ष आज जा महायुतीमध्ये जाऊन बसला आहे ना मग काय विचारसरणीमध्ये फरक नाही पडत असं वाटतंय कुठं विचारसरणी त्यांनी म्हटलं आमचा पाठिंबा आहे दादानी विचारसरणी सोडलेली नाही फक्त पाठिंबा प्रदेश अगर... अध्यक्ष काँग्रेसच्या असं म्हणतात की लालसेपोटी पोटी किंवा पोटी काँग्रेस सोडतात लालसा भीती आजपर्यंत काय झालं मला कसली भीती माझ्यावर कोणती क्रिमिनल केस नाही माझे कोणते दो दोन नंबरचे धंदे नाही मग कसली भीती जर भीती असती तर अकरा वर्ष होते त्यांना भीती पोडी ते काही कारवाई करू शकले असते काहीच नाही म्हणून काहीच कारवाई करू शकले नाही राणा कधी तुम्हाला सर्वांना माहित कुंडकरांना या कार्यक्रमाचं निमंत्रण असेल बारा जून शंभर टक्के निमंत्रण असेल दादाला म्हणत चला आपण त्यांच्या घरी जाऊन चाप घेऊन मित्र पक्ष म्हणजे मित्र धर्म पाळायलाच पाहिजे हेलिकॉप्टर पुष्पवृष्टी आहे पुणकरांच्या समाधीवर पा भाऊसाहेब फोणकरांच्या समाधीवर पुष्पवृष्टी करू नंतर गावातला पुतळा होतो विधान परिषद आणि मंत्रिपदाची काही ऑफर आली दादा जोहरी आहे त्यांना माहित आहे हिरा कोण आहे खास कोण आहे ते निर्णय घेतील